पुण्यामध्ये अनुभवायला पाहायला मिळाली. आणि त्याच्यानंतर त्यांनी जो अभ्यासगट स्थापन केला आहे
Jitendra Awhad बोलतात हॅलो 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 हॅलो, जितेंद्र आव्हाड बोलतात त्या फ्रेम दिले.
आणि त्या अभ्यासामध्ये अभ्यासगटाने दिलेल्या माहितीनुसार की कोर जो वोटर आहे तो नाराज आहे की ज्यांच्या विरोधात तुम्ही लढाई लढलात भ्रष्टाचाराची, त्यांनाच तुम्ही बरोबर घेऊन जर निवडणुका लढणार असाल तर कसं चालेल.
हॅलो, जितेंद्र आव्हाड बोलतात त्या फ्रेम दिले. जितेंद्र आव्हाड बोलतात त्या फ्रेम दिले.
आणि 3 राज्यांच्या निवडणुका झाल्यानंतर आता त्यांना आत्मविश्वास आलाय की आपण एकला चल्लो रे केलं पाहिजे,
म्हणजे याचा अर्थ होतो तुम्ही म्हणताय की भाजप एकटी लढणार लोकसभा.
असा माझा अंदाज आहे.
सविस्तर.
कारण का जे उर्वरित लोकसभेचे महाराष्ट्रातले खासदार आहेत, हा प्रत्येकजण ह्या प्रयत्नात आहे की आपल्याला कमळ निशाणी मिळावी. याचा अर्थ ते कमळावरती लढायला तयार आहेत. त्यामुळे भाजपचं काम हे बाहेर असलेले खासदारच करणार आहेत.
एक प्रश्न स्वाभाविक उपस्थित होणार याच्यावर की याचा आधार काय?
याचा आधार माहिती, संबंध, चर्चा, रात्रीची भेट,
हॅलो.
ती कोणाबरोबर झाली, कशी झाली, कुठे झाली,
Okay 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 okay
हे काही सांगण्याची गरज वाटत नाही.
okay.
पण जे तुम्हालाही समजतंय, तुम्हाला पत्रकारांना माहीत नाही अशातला काही प्रश्न नाही आहे.
साधारण
आणि ही माहितीचा दुजोरा तुमच्यातल्या एका ज्येष्ठ पत्रकारानेच दिला की अशी बैठक झाली.
पण आपण जर पाहिलं असेल तर भाजप आणि RSS यांच्यामध्ये जे काही होतं ते कधीच बाहेर येत नाही. म्हणजे RSSच्या वरिष्ठांनी काही चर्चा केली तर ती दुसऱ्यांनाही कळत नाही, असा समज आहे साधारणतः.
आणि याचा अर्थ असा आहे का की आता जितेंद्र आव्हाड देखील संघाच्या किंवा भाजपच्या जवळ आलेले आहेत की अंतर्गोटातला
मी एकदम जवळ गेलो आहे, मला माहीत नाही, मी एकदम कोरगटात गेलोय त्यांच्या.
तुम्ही असा पण एक दावा केलेला आहे की एकनाथ शिंदे शिवसैनिक होण्याच्या आधी स्वयंसेवक होते.
होते ते त्यांनाही विचारा, ते शाळेत जायचे, त्या संघाच्या शाखेत जायचे. आणि हे काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.